निवडणुकीवर डोळा ठेवून हा सगळा सपाटा लावला आहे, हे काय महाराष्ट्राला कळत नसेल का हो? अहो हे पब्लिक आहे, पब्लिक सब कुछ जानती है. पण हे राजकारण आहे हो, सगळं कळत असलं तरी काहीही कळत नसल्याचं भासवावं लागतं. अहो ठीक आहे, पण त्यासाठी लाडक्या बहिणीला आधी आशा दाखवायची, नंतर मात्र रडायची वेळ आणायची. अहो हे पाप आहे मोठं, घडू नये असं. मित्रांनो नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभेत जोरदार आपटी खाल्ल्यावर राज्य सरकारने घोषणाचा नुसता पाऊस पडायला सुरुवात केली आहे. या सगळ्या घोषणाचं, या सगळ्या योजनाचं पुढं काहीही हो, लोकप्रिय घोषणा करीत सरकारचा घोडा आता चौखूर उधळायला लागलेला आहे. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बळीराजा मोफत वीज योजना, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र तीर्थदर्शन योजना, वयोश्री योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, लाडका भाऊ अशा योजनांचे शासनाचे निर्णय काही दिवसातच काढले गेले. बघा, निवडणुकीवर डोळा ठेवून हा सगळा सपाटा लावला आहे, हे काय महाराष्ट्राला कळत नसेल का हो? अहो हे पब्लिक आहे, पब्लिक सब कुछ जानती है. या योजनांचा पुढे बोजवारा उडणार आहे याचा अंदाज आता सर्वसामान्य लोकांनाही आलेला आहे. लाडकी बहीण ही योजना जेवढी चांगली दिसते ना, तेवढी ती फसवी ठरण्याची ही मोठी भीती आहे जनमानसात. बघा, याबाबतची चर्चा देखील आहे. पण आता अर्थ विभागानंच, या शासनाच्याच अर्थ विभागानं या योजनेवर आक्षेप घेतले आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणीला फसवण्याचे आणि रडवण्याचे काम आता हेच सरकार करणार असल्याचं दिसत आहे. राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. अर्थात ही योजना लोकप्रियही झाली मोठ्या प्रमाणात. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आता आर्थिक तरतुदी संदर्भात अडचण असल्याचं स्वतः अर्थ विभागानं म्हटलं आहे. विरोधकांनी नव्हे, शासनाच्याच अर्थ खात्यानं. अर्थ खात्यानं या योजनेबद्दल काही आक्षेप नोंदवलेले आहेत. आता त्यांचे आक्षेप काय आहेत बघा आणि तुम्ही विचार करा हे बरोबर आहेत की नाही. या योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये आणणार कुठून, या संदर्भातील तरतूद करायची कशी, असे प्रश्न अर्थ विभागानंच विचारलेले आहेत. राज्याची आर्थिक स्थिती बरी नाही. राज्यावर सात पूर्णांक आठ लाख कोटीचे कर्ज असताना ही योजना आणणं कितपत योग्य आहे? महिलांसाठी आधी सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महिला बालकल्याण अशा अनेक योजना आहेत. त्यामुळं एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची शक्यताही अर्थ विभागाने व्यक्त केली आहे.
योजनेच्या व्यवहार्यतेचा वरचेवर आढावा देखील घेतला पाहिजे. अहो, मुलगी अठरा वर्षाची होताच एक पूर्णांक एक लाख रुपये देतो, त्यासाठी वर्षाला एकशे पंचवीस कोटी लागतात. प्रशासकीय खर्चासाठी योजनेच्या पाच टक्के म्हणजे दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयांचा खर्च हा अवास्तव आहे, असे आक्षेप अर्थ खात्यानेच आता घेतलेले आहेत. कुणी विरोधकांना घेतले तर भाग वेगळा, त्याला राजकारण म्हणून त्या गोष्टी सोडूनही देऊ शकतो. लाडकी बहीण ह्या योजनेची अंमलबजावणी शक्य नसल्याचं सांगत आधी अर्थ खातं सांभाळलेल्या जयंत पाटील यांनी देखील एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे वित्त विभागाने सरकारला सांगितलं होतं की ही योजना करू नका, अंमलबजावणी शक्य नाही. वित्त विभागाच्या विरोध डावलून अर्थसंकल्पात काही योजना घालण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आता आदिवासी आणि मागासवर्गीयांचा निधी डायव्हर्ट काम करण्याचं डायव्हर्ट करण्याचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे इकडचा निधी तिकडं वळवण्याचं काम सुरू आहे, असा गौप्यस्फोट जयंत पाटील यांनी केला आहे. हे सरकार फार मर्यादित दिवसासाठी काम करायचे याच पद्धतीनं काम करीत आहे. अजून चाळीस दिवस त्यांच्या हातात आहे, त्यामुळं अजूनही काही योजना होण्याची शक्यता आहे, योजना म्हणजे काही घोषणा होण्याची शक्यता आहे, असा दावाही जयंत पाटील यांनी केला आहे. राज्य सरकार आणि स म्हणजे सत्तेतील इतर सर्व पक्ष म्हणजे कोण ज्याला आपण महायुती म्हणतो ते राज्याच्या कोनाकोपऱ्यात या योजनांचा प्रचार आणि प्रसार करू लागले आहेत. अहो, तेवढ्यासाठी तरी या योजना आहेत ना. पण तरीही असं असलं तरी उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार या योजनेवर नाखुश होते, असे दावे विरोधी पक्षामधील काही नेत्यांनी केलेले आहेत. संभाव्य खर्चाच्या या सगळ्या चिंतेमुळे राज्याचा अर्थ विभाग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राजी नव्हता. अर्थ विभागाने देखील या योजनेला विरोध दर्शवला होता, अशी कुजबूज राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात देखील आता सुरू असल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमातून आलेल्या आहेत. मात्र महायुतीमधील नेत्यांनी या बातम्या आणि त्या संदर्भातील दावे फेटाळून लावले आहेत. नाहीतर ते करणार काय दुसरं, पण त्यांनी कितीही फेटाळलं तरी सर्वसामान्य जनताही आता दूध खुळी राहिलेली नाही. विधानसभा निवडणूक जिंकता यावी यासाठी हा सारा अट्टहास आहे. त्यासाठी जनतेची विशेषतः लाडक्या बहिणीची मोठी फसवणूक सुरू आहे. अशा योजना या केवळ निवडणुकीपुरत्याच आहेत अशी चर्चा आता सामान्य जनतेत देखील होऊ लागल्या आहेत. त्यामुळं अशी ही फसवाफसवी, अशी ही बनवाबनवी अधिक काळ चालणार नाही याची जाणीव आता राजकीय मंडळींना देखील झालेली असावी. अचानक योजनांचा पाऊस पडायला लागला आहे. का हो, कशासाठी? जनतेला हे कळत नाही का? आता काहीही आमिष दाखवली, कितीही घोषणा केल्या तरीही लोक फसत नाहीत, फसणार नाहीत.
आपण वाटेल तसे निर्णय घेतले तरी हे लोक सगळे आपल्या मागे येतील असा समज कोणीही करून घेण्याचं कारण नाही. अहो शेवटी काय तर लोकशाही लोकांच्या मालकीची आहे, राजकीय पक्ष चालवणाऱ्यांच्या नाही. अहो जगण्या मरण्याच्या प्रश्नात लोकांनी थेट राजकारण करण्यासाठी लोकांना वेळ नाही, म्हणून ते राज्याच्या हिताचे काय आणि अहिताचे काय हे ठरवू शकत नाहीत असं समजण्याचं काहीही कारण नाही. फक्त राजकीय साठमारीत आपला महाराष्ट्र भर फरकटू नये, भरकटू नये हे सर्वाधिक महत्त्वाचं आहे. अहो कर्जात अखंड बुडालेला महाराष्ट्र या विळख्यातून बाहेर काढण्याची ज्याची जबाबदारी आहे तेच महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत ढकलत आहेत. कशासाठी? केवळ मताचे गठ्ठे गोळा करण्यासाठी. हा हेतू त्यांचा काही सफल होणार नाही हे दिसत आहे. अहो लोकही तसं उघडपणे बोलत असल्याचं दिसतंय. लोकांना आता सगळं कळू लागलं आहे. अहो आत्तापर्यंत याआधी कधी शेतकरी आठवले नाहीत, कधी लाडकी बहीण आठवलं नाही, लाडकी भाऊ आठवलं नाही. आता निवडणुका काही महिन्यावर येऊन ठेपल्यावर यांना हे सगळं आठवलं. अहो सोशल मीडियावर उमटत असलेल्या प्रतिक्रिया या शासनानं आणि त्यांच्या या मंत्र्यानं पाहिल्या ना तर समाज मनाचा आरसा त्यांना दिसेल. पण हे राजकारण आहे हो, सगळं कळत असलं तरी काहीही कळत नसल्याचं भासवावं लागतं. अहो ठीक आहे, पण त्यासाठी लाडक्या बहिणीला आधी आशा दाखवायची, नंतर मात्र रडायची वेळ आणायची. अहो हे पाप आहे मोठं, घडू नये असं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनातले विचार, तुमच्या प्रतिक्रिया जरूर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.